गेलो चालू चालू चल तर. नमस्कार, कशा आहात तुम्ही? इकडे आदिवासी पाडे फिरायला आलो, चला तुम्हाला दाखवतो. पाहिजे गवत वगैरे आणि नॅचरल पद्धतीने शेत आहे. जाण्या येण्याचा हा नेहमीचा रस्ता. हे मक्का आहे, इथं मक्का छानपैकी लावले, तोडलं तोडणं झाले. आणि हे पहा सातपुड्यावरची घर, आजूबाजूला जिकडे तिकडे बांबू दिसेल. जातोय आम्ही सहज, म्हणजे वॉकिंग करायला आलो होतो. तुम्हाला नेहमी दाखवलं आता इकडले पाडे. हे पहा, मस्त झाडाखालचं वातावरण वाटत आहे, दाखवतो मी. ते पहा बाळ, ते बाळ बसलं इकडे सातवीत. इकडे मस्त वातावरण आहे.
काय
घरं पहा किती मस्त आहेत.
तीस लाखाचे रेट चालू आहे.
हां.
तीस लाखाचे.
डब्ल्यू झालंय. वर धान्य आहे का मग?
हा, सगळं धान्य.
वर धान्य म्हणजे दोन वर्ष पुरेल एवढं धान्य.
हो.
आणि जवळपास एक किलोमीटर यावं लागतं का मग तुम्हाला हे जायला इथून, म्हणजे मेन रस्त्यावर?
कुठून? हो, एक किलोमीटर.
मग प्रायमरी शाळा कुठे आहे आता इथे?
हे जिल्हा परिषद शाळा.
इथून म्हणजे वरच पहाडा
हां.
वर बघा ना सर, धान्य.
रस्ता आहे बरोबर का? हे प्रत्येक भिल कम्युनिटी दिसेल तुम्हाला असं एकंदरीत. हे पहा, हे सर्व त्यांनी भरून ठेवलं.
सिलेंडर.
अंधार आहे वर, एक माडीच समजा एक प्रकारची.
माडीच आहे ना ते.
मस्तपैकी इकडे भरून ठेवलंय त्यांनी मस्त इकडे. आणि क्लायमेट कसं असू द्या, खालची जे फ्लोअर आहे हे जे आहे ना, म्हणजे हे असतं
काय मदा
सारवलेलं.
काय मदा.
आणि इकडचा भाग पहा दाखवतो, एकंदरीत असं आहे. भाऊचं एम एस डब्ल्यू झालंय. हे त्यांचा परिसर मस्त. सायंकाळी चला निघूया.
इकडनं आलो.
नाही, इकडे लाईट थोडीफार दिसेल. सायंकाळचं वातावरण आहे. एकंदरीत व्ह्यू आहे सायंकाळ जवळपास असं आज झालं आणि वातावरण पहा, वातावरण आहे मस्तपैकी, भयान शांतता, चक्कीचा आवाज येतोय, तुरळक घर.